पाण्याचा प्रश्न तसाच कायम ठेवलेला आहे. आज पण आठ आठ दिवस पाणी वार्डामध्ये आठ आठ दिवसाला पाणी येतं. लोकांना भरपूर त्रास होत आहे, पण आता बोलणार कोणाला? काऊन की जे लोक निवडून आले होते ते पाच वर्षातून एकदा येतात, त्याच्यामुळं ते लोक आज आपल्याला संधी देत आहे आणि म्हणतात की तुम्ही होते त्यावेळेस भरपूर चांगल्या प्रमाणात काम झालेलं आहे, तुम्ही पाणी व्यवस्थित दिलेलं आहे. रात्री दोन दोन तीन तीन वाजेला जेव्हा पाणी यायचं तेव्हा तुम्ही आम्हाला येऊन घराचे कडी वाजून दरवाजे वाजून आम्हाला पाणी भरून घ्यायसाठी उठवीत होते. तर माझं पहिलं प्राधान्य राहील की बरोबरमध्ये घरकुल, शौचालय याला प्राधान्य देऊन.
नमस्कार मित्रांनो, जसं निवडणूक महापालिकेची आज सगळ्या जालन्यात चर्चा आहे की नेमकं कुठं कुठं काय सुरू आहे. मी वेगवेगळ्या उमेदवारांचे विचार तुमच्यापर्यंत मांडले. विचारांमध्ये एकच समोर आली की किती काही अस्वच्छता जालन्यात पसरलेली आहे. सगळे काही जे उमेदवार आहे त्यांच्या अं, डोक्यात एकच होतं की अस्वच्छतेचं काहीतरी केलं पाहिजे, जे जालन्याची बकाल अवस्था झालेली आहे त्याचं काहीतरी केलं पाहिजे. त्याच्यासाठी आता शेवटचं आव्हान काय असेल या उमेदवारांमार्फत आपण ते तुमच्यापर्यंत पोहोचू. प्रभाग सहाचे उमेदवार वैशालीताई सरोदे जे आहेत त्यांचे पती माझ्यासोबत आहेत. दादा, आता शेवटचा टप्पा आहे. शेवटच्या टप्प्यामध्ये आजपर्यंत जे तुम्ही दहा पंधरा दिवसापासून सुरू होतं डोर टू डोर, ते कशा प्रकारे झालं? जनतेला तुम्ही अं, म्हणजे तुम्हाला वाटतं का विश्वास दिलाय का तुम्ही? तुमचे जे विचार पटतील पटले असतील का?
हो, आम्ही जनतेला पूर्ण व्यवस्थित सगळं समजून सांगितलेलं आहे. वार्डात जी नऊ वर्षापासून जी घाण झालेली आहे, अस्वच्छता झालेली आहे, पाण्याचा प्रश्न तसाच कायम ठेवलेला आहे. आज पण आठ आठ दिवस पाणी वार्डामध्ये आठ आठ दिवसाला पाणी येतं. स्वच्छतेचा प्रश्न, रस्त्याचा प्रश्नही कायमस्वरूपी तसाच बांधलेला आहे. जशा माझ्या आईच्या पुण्यानं जेव्हा आम्ही जे रस्ते केले होते त्या रस्त्याची अवस्था एकदम बकाल स्थितीत झालेली आहे. आज माझ्या आईला माझ्या आईच्या काळा का कार्यकाळामध्ये जे त्या पिरियडला एकोणीसशे दोन हजार सहापर्यंत जे कामं झाले होते ते कामाची स्थिती पाहता आज त्याच्यानंतर इथं कामाची जी स्थिती ती एकदम नगण्य झालेली आहे आणि लोकांना भरपूर त्रास होत आहे. पण आता बोलणार कोणाला? काऊन की जे लोक निवडून आले होते ते पाच वर्षातून एकदा येतात. आज परत मला वापस अर्जुनभाऊ खोतकर, भास्करभाऊ आंबेकर यांनी वापस मला संधी दिलेली आहे. त्या संधीचं सोनं करण्यासाठी तुम्हाला मी एवढंच आव्हान करेन की एक वेळेस मला संधी द्यावी आणि माझी पत्नी सौ Vaishali Ganesh Sarode यांना पूर्ण ताकदीनं निवडून द्यावे, एवढीच मी सर्वांना नम्र व कळकळीचं आव्हान करतो.
जसं तुम्ही उल्लेख केला की अं, दर्जाची कामं झा होतं काय, कामं भरपूर होतात, दर्जा राहत नाही, त्याच्यामुळे लोकांना सुविधा होतात. मेन दर्जा कशा प्रकारे तुम्ही राखणार?
मेन दर्जा म्हणलं तर मी क्वालिटीच्या शिवाय काम करणार नाही. त्याच्यामध्ये सातत्य असं राहील की मी पूर्ण लोकांना विश्वासात घेऊन जे आजची स्थिती पाहता ज्यांनी जे रोड केलेले ते खालच्या पद्धतीचे जे रोड केलेले की लोकांच्या पायऱ्या खाली झाल्या आणि लोकांचे घरं खाली झालेली आणि रोड वर झालेला आहे. वास्तविक पाहता त्यांनी जमीन लेवलहून दोन ते अडीच फूट खाली खोदून त्याच्यावर भरती वगैरे टाकून व्यवस्थित व्यवस्थित मुरुम वगैरेची दबाव करून मग कॉन्क्रिटिंग करणं उचित होतं, पण तसं झालेलं नाही आहे. त्या कारणानं लोकांचे घरं झाले खाली आणि रस्ता झाला वरतं. अशी स्थिती माझ्या वार्डात पोलास गल्ली, ब्राह्मण गल्ली, नंदी मंदिर या परिसरात आहे आणि तेथील तत्कालीन नगरसेवकानंच हे केलेलं आहे आणि आज तो नगरसेवक पुन्हा मतदानारूपी मतदान मागत आहे लोकांना. आज त्याच्या बाबतीत भरपूर चीड निर्माण झालेली आहे. ते त्याच्यामुळं ते लोक आज आपल्याला संधी देत आहे आणि म्हणतात की तुम्ही होते त्यावेळेस भरपूर चांगल्या प्रमाणात काम झालेलं आहे, तुम्ही पाणी व्यवस्थित दिलेलं आहे. रात्री दोन दोन तीन तीन वाजेला जेव्हा पाणी यायचं तेव्हा तुम्ही आम्हाला येऊन घराचे कडी वाजून दरवाजे वाजून आम्हाला पाणी भरून घ्यायसाठी उठवीत होते. न पाणी नाही आलं तर तुम्ही टँकरनं आम्हाला पाणी पुरवत होते. म्हणून लोकांच्या मनात आमच्या एक बाबतीमध्ये एक भा भावनिक भावना असून त्या भावनेच्या रूपे आम्हाला ते मतदान रूपानं ते आमच्यावर प्रकट करतील असा मला विश्वास आहे.
नक्कीच जर बघितलं आपण आपण जे नगरसेवक म्हणतो, नगरसेवक कोणता पाहिजे की आपल्या हक्काचा माणूस ज्याला तुम्ही बिनधास्तपणे जाऊ शकतात. तर तुमच्या बाबतीत लोक काय सांगतात, प्रतिक्रिया येत असतील, पुढं काय डेव बदल घडवायचा असं वाटतं का काही गोष्टीचं बदल झालं पाहिजे?
हो, आम्हाला वाटतं की वार्डामध्ये जे त्यांनी रस्त्याचं जागोजागी जे अतिक्रमण झालेलं आहे, लोकांचे वट्टे सहा सहा सात सात फूट समोर आलेले आहे, त्यांनी लोक समजदार आहे, पण एक निष्काळजीपणानं हा हे झालेलं आहे की गल्ली झाली अरुंद आणि जायने येण्यास त्रास होतो. रस्ते एकदम अरुंद झालेले, रस्ते रुंद करणं जरुरी आहे. रस्ते रुंद झाले तरच काहीतरी विषय होईल आणि दळणवळणाचे साधन वाढल्याशिवाय प्रगती होणार नाही. त्यामुळं रस्ते करून जिथं जिथं स्व कचरा कुंड्या निर्माण झालेल्या आहेत त्या कचरा कुंड्या साफ करणं व तिथून तिथं नेसताना नायनाट करणं हा आमचा पहिले उद्देश राहील. तसंच बरवार गल्ली या भागात संडासाचा विषय, महिलां घरात शौचालय नसल्या कारणानं एक शौचालय आहे, पण तिथं एक साधा माणूस तिथं उभा राहू शकत नाही, एक मिनटाच्या वर उभा राहू शकत नाही, तिथं फार भयंकर त्रास आहे. त्या शौचालयाला पहिले प्राधान्य देऊन बरवार गल्लीच्या इथं ते शौच शौचालय पूर्ण व्यवस्थित बांधकाम करणे. तसेच बरवार गल्ली ह्या प्रभागात पी एमच्या घरकुल योजनेचे भरपूर काम आहे. आमच्या नेते अर्जुनभाऊ खोतकर यांनी घरकुल मागच्या वेळेस पंधरा हजार आणले होते. त्या घरकुलपैकी फक्त बरवार गल्लीमध्ये एकच घरकुल मंजूर झालेलं आहे. तिथलच्या नगरसेवकाच्या उदासीन धोरणाच्या कारणानं तिथं एकही घरकुल लोकांचे मतलब त्यांनी अर्ज अर्जसुद्धा केलेला नाही, कारण की त्यांना योग्य मार्गदर्शन मिळालेलं नाही. ते योग्य मार्गदर्शन मिळालं असतं तर त्यांचेही घरकुल झालेले असते. त्यामुळं तिथं अशी स्थिती आहे की शहरातला मध्य भाग आहे तो, आणि तो मध्यभाग असून तिथं असं वाटतं की आपण कुठंतरी वेग वेगळ्या शहरात आलेलो आहे. तर माझं पहिलं प्राधान्य राहील की बरवार गल्लीमध्ये घरकुल शौचालय याला प्राधान्य देऊन तिथं सगळं नागरिकांना सुखसुविधा प्रदान करावी असं एक माझे व्यक्त आहे.
शेवटी जर सांगायचं झालं पुन्हा एकदा नाव आणि निशाणी आणि कशा प्रकारे लोकांनी मतदान करावं?
माझ्या पत्नीचा प्रभाग क्रमांक सहा ब मध्ये असून तीन नंबरच्या याला धनुष्यबाण ही निशाणी आहे आणि सर्वांना मी कळकळीचे आवाहन करतो की येत्या पंधरा तारखेला त्यांनी सर्वांनी माझ्या मिसेसच्या स- नावासमोर जे धनुष्यबाणची निशाणी आहे त्याला बटन दाबून प्रचंड मतांनी निवडून द्यावे, एवढीच मी विनंती करतो.
तर हे होते प्रभाग क्रमांक सहामधून ज्यांच्या पत्नी समोर जात आहेत निवडणुकीला, वैशाली सरोदे यांचे पती राजू सरोदे. त्यांनी जसं सांगितलं की काय शहराची आणि प्रभागाची बकाल अवस्था झालेली आहे ती कशा प्रकारे ते दूर करणार. आणि आपण नेहमी म्हणत आलेलो आहे की नगरसेवक कोण असतो? आपल्या हक्काचा माणूस, आपल्या आवडीचा माणूस, तोच निवडावा, विचारांच्या आधारावरच मतदान व्हावं. कारण की लोकशाहीचा हा महाउत्सव नऊ वर्षानंतर येत आहे. संधी आज आपल्या जनतेच्या हातात आहे. आपल्या आवडीच्या आणि विचारपूर्वक विजन असणाऱ्या माणसालाच आपण निवडून द्याल हीच अपेक्षा. मी अनुप राठी, आपण पाहतात Parshwabhoomi Digital.